नमस्कार, मी योग्य पाटील तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये सर पुन्हा एकदा स्वागत करतो. तर मित्रांनो, आज आपण मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना याची नवीन माहिती म्हणजे नवीन पद्धतीनं फॉर्म ऑनलाईन अर्ज कसा करायचा याच्याविषयी सविस्तर माहिती जाणून घेणार आहोत. माहिती जाणून घेण्याआधी तुम्ही जर आमच्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. तर मित्रांनो, तुम्हाला सर्वप्रथम तुमचा गुगल क्रोम ओपन करायचा आहे. गुगल क्रोम ओपन केल्याच्या नंतर त्यामध्ये ladkibahin.maharashtra.gov.in अशी वेबसाईट टाकायची आहे. वेबसाईट टाकल्याच्या नंतर तुमच्यासमोर असा एक डॅशबोर्ड ओपन होईल. यामध्ये तुम्हाला 4 नंबरचं ऑप्शन दिसेल, अर्जदार लॉग इन, यावरती क्लिक करायचं आहे. यावरती क्लिक केल्याच्या नंतर तुमच्याकडे जर तुमचा खाते बनवलेलं असेल तर इथं मोबाईल नंबर टाका, पासवर्ड टाका. नसेल बनवलं तर सगळ्यात खाली यायचं आहे. खाली इथं विचारलेलं आहे आपल्याला खाते नाहीत, यावरती क्लिक करायचं आहे. खाते तयार करा, यावरती क्लिक केल्याच्या नंतर पहिल्या ऑप्शनमध्ये आपल्याला इथं तुमचं फुल नेम टाकायचं आहे. जसं तुमचं आधार कार्डवर नाव आहे तशाचं तसं तुम्हाला इथं नाव टाकायचं आहे. त्यानंतर खाली मोबाईल नंबर टाकायचा आहे. मोबाईल नंबर टाकून घ्या तुम्ही ज्या महिलेचं ऑनलाईन करतात त्यांचा. त्याच्यानंतर खाली पासवर्ड टाकायचा आहे. जो पासवर्ड या बॉक्समध्ये टाकला आहे तोच पासवर्ड खालच्या बॉक्समध्ये टाकायचा आहे. पासवर्ड टाकल्यानंतर खाली तुम्हाला तुमचा जिल्हा निवडायचा आहे. जिल्हा निवडून झाल्याच्यानंतर इथं तुम्हाला तुमचा तालुका निवडायचा आहे. तालुका निवडल्यानंतर खाली तुमचं गाव निवडा. गाव निवडल्यानंतर इथं तुमची महानगरपालिका निवडायची आहे. तुम्हाला महानगरपालिका नसेल तर तुम्ही ग्रामपंचायत निवडायचं आहे. यामध्ये खाली तुम्हाला विचारलेलं आहे, इथं तुम्हाला ऑटोजरिझम पर्सन विचारलेला आहे. यामध्ये तुम्ही कोण आहात? इथं सामान्य महिला, समूह संबंधी व्यक्ती, अंगणवाडी सेविका, ग्रामसेवक, वार्ड अधिकारी, सेतू अशा भरपूर ऑप्शन आहेत. तुम्ही या कुठल्या कॅटेगरीत मोडतात हे तुम्हाला सिलेक्ट करायचं आहे. आणि खाली दिलेला हा कॅप्चर इथं ॲक्सेप्ट टर्म अँड कंडिशन यावरती क्लिक करून हा खाली दिलेला कॅप्चर कोड या बॉक्समध्ये टाकून खाली साइनअप यावरती क्लिक करून तुम्हाला तुमचा ID तयार करायचा आहे. ID तयार केल्याच्या नंतर तुमच्यासमोर असा एक डॅशबोर्ड ओपन होईल. इथं ओपन झाल्याच्या नंतर तुम्हाला या बॉक्समध्ये आपण जो तुमचा मोबाईल नंबर मोगा टाकला होता तो मोबाईल नंबर इथं टाकायचा आहे. खाली पासवर्ड टाकायचा आहे. पासवर्ड टाकल्यानंतर इथं कॅप्चर कोड टाकून लॉग इन यावरती क्लिक करायचं आहे. क्लिक केल्याच्या नंतर आपल्यासमोर काही वेळातच असा एक डॅशबोर्ड ओपन होईल. इथं तुम्हाला केलेले अर्ज पाहू शकता, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना असंही पाहू शकता. त्यानंतर इथं तुम्हाला कोपऱ्यामध्ये डाव्या कोपऱ्यात तीन रेघा दिसतील आडव्या, यावरती क्लिक करून पहिलंच ऑप्शन आपल्याला आहे मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना अर्ज, यावरती क्लिक करायचं आहे. यावरती क्लिक केल्याच्यानंतर इथं तुम्हाला तुमचा आधार नंबर टाकायचा आहे. आधार नंबर टाकून घ्या. आधार नंबर टाकल्याच्यानंतर हा कॅप्चर कोड ह्या बॉक्समध्ये टाकून व्हॅलिडेट आधार यावरती क्लिक करायचं आहे. आधार नंबर टाकून झाल्याच्यानंतर आपल्यासमोर काही वेळातच असा डॅशबोर्ड ओपन होईल. यामध्ये इथं वरती मेनू असा ऑप्शन येईल, खाली नोंदणी अर्ज असं नाव आपल्याला दिसेल. यामध्ये पहिलं ऑप्शन आहे महिलेचे आधार कार्ड प्रमाणे नाव टाका. आपल्याला नाव इंग्लिशमध्ये टाकून घ्यायचं आहे. संपूर्ण माहिती इंग्लिशमध्ये भरायची आहे आपल्याला. त्यानंतर खाली इथं लग्न जर झालं असेल तर इथं आपल्याला निवडायचं आहे पती किंवा वडील. अविवाहित जर असेल तर वडील निवडा. त्यानंतर तुम्ही जे ऑप्शन यामध्ये निवडे, इथं खाली तुम्हाला वडिलांचे नाव किंवा पतीचे नाव टाकायचे. टाकल्याच्यानंतर खाली वैवाहिक स्थिती, इथं लग्न झालं आहे किंवा नाही विचारील. त्याच्यानंतर खाली तुम्हाला तुमचा जन्मदिनांक टाकायचा आहे. जन्मदिनांक टाकून झाल्याच्यानंतर आपल्याला खाली इथं विचारलेलं आहे, आपण महाराष्ट्रात जन्माला आला आहात का, यावरती होय करायचं आहे. होय केल्याच्यानंतर खाली यायचं आहे. त्याच्यात खाली इथं तुम्हाला तुमचा आधार कार्डवरील जो पत्ता आहे तो पत्ता टाकायचा आहे. अर्जदाराचा संपूर्ण पत्ता व्यवस्थित टाका इंग्लिशमध्ये. त्यानंतर पिनकोड तुमचा तोही इंग्लिशमध्ये टाकण्यात आला पाहिजे. खाली तुम्हाला इथं तुमचा जिल्हा निवडायचा आहे. जिल्हा निवडून घ्या. जिल्हा निवडल्याच नंतर तुम्हाला इथं तुमचा तालुका निवडायचा आहे. तालुका निवडल्याच नंतर यामध्ये आपल्याला आपलं गाव निवडायचं आहे. गाव निवडल्याच नंतर इथं तुम्हाला महानगरपालिका निवडायची आहे. तुम्ही कोण्या महानगरपालिकेत येतात तुमचा इथं पाहू शकता. तुमचा तालुक्यानं महानगरपालिका असेल तर महानगरपालिका करा, जर महानगरपालिका नसेल तर लागू नाही यावरती क्लिक करायचं आहे. त्यानंतर तुम्हाला खाली मतदारसंघ निवडायचा आहे. मतदारसंघ हा तुमच्या कुठल्या गावात उमेदवाराला किंवा सरपंचाला विचारा तुम्हाला कुठला मतदारसंघ येतो आहे. त्यानंतर खाली तुम्हाला इथं मोबाईल नंबर टाकायचा आहे. तुम्ही ज्या महिलेचं ऑनलाईन करत आहात त्यांचा मोबाईल नंबर टाका. त्यानंतर खाली विचारलेलं आहे, शासनाच्या इतर विभागामार्फत राबवण्यात येणाऱ्या आर्थिक योजनेचा लाभ घेत आहात का? तुम्ही जर कुठला लाभ घेत असाल तर होय करा किंवा नाही करा. त्यानंतर तुम्हाला खाली अर्जदाराचे बँक पासबुक खाते तपशील असं टाकायचं आहे. इथं बँकेचं नाव संपूर्ण टाकायचं आहे. बँकेचं नाव टाकल्यानंतर बँक खातेधारकाचे नाव तुम्हाला टाकायचे, ज्या महिलेचा तुम्ही अर्ज करतात तो. त्याच्यानंतर बँकेचा खाते क्रमांक टाकायचा आहे. खाली बँकेचा खाते क्रमांक टाकून झाल्यानंतर बँकेच्या खाते क्रमांकाची पुष्टी करायची परत, खाते क्रमांक बरोबर आहे की नाही. त्यानंतर खाली IFSC code टाकून घ्यायचा तुम्हाला ज्या बँकेत तुम्ही फॉर्म भरतात ते. त्याच्यानंतर आपल्याकडे खाली विचारलेलं आहे, आपले बँक खाते आधारशी जोडलेले आहेत का? म्हणजे तुमचं आधार कार्डला बँक खातं लिंक केलेलं आहे का? होय किंवा नाही निवडा त्याला. त्यानंतर खाली आल्याच्यानंतर आपल्याला विचारेल, आधार कार्ड समोरील बाजू हे अपलोड करायची आहे. त्यानंतर आधाराची पाठीमागची साईड 2 नंबरच्या ऑप्शनमध्ये अपलोड करायची आहे. खाली आपल्याला आदिवासी प्रमाणपत्र, जन्म प्रमाणपत्र, शाळा सोडल्याचा दाखला, 15 वर्षापूर्वीचे राशन कार्ड किंवा 15 वर्षाच्या पूर्वीचे मतदान ओळखपत्र यापैकी एक कुठलाही पुरावा अपलोड करायचा आहे. त्यानंतर खाली तुमच्याकडे केशरी किंवा पिवळे राशन कार्ड का, यावरती होय करायचं आहे. यामध्ये आपल्याला आपलं राशन कार्ड अपलोड करायचं आहे. राशन कार्ड अपलोड केल्याच्या नंतर तुम्ही इथं केशरी जर असेल तर केशरी करायचं आहे, पिवळं जर असेल तर पिवळ्या बॉक्समध्ये एक अपलोड करायचं आहे. अर्जदाराचे हमीपत्र त्यानंतर अपलोड करायचं आपल्याला. तुमच्याकडे हमीपत्र नसेल तर इथं डाउनलोड होतं आहे जागीच, यावरती डाउनलोड करून त्याच्यावरती सही करून तो अपलोड करायचा आहे. केल्याच्यानंतर खाली तुमचं बँक पासबुक अपलोड करायचं आहे. बँक पासबुक अपलोड झाल्याच्यानंतर अर्जदाराचा फोटो अपलोड करायचा आहे. त्यानंतर ह्यावर तर हमीपत्राचा अस्वीकारीकरण स्वीकारा यावरती क्लिक करून आपल्याला स्वीकारा असं यावरती क्लिक केल्याच्यानंतर सेव्ह अँड सबमिट यावरती आपल्याला क्लिक करायचं आहे. क्लिक केल्याच्यानंतर काही वेळात आपला फॉर्म सबमिट होईल, तुम्हाला तुमच्या मोबाईल नंबरवर मॅसेज येईल. तर मित्रांनो, ही होती आपली नवीन अर्ज करण्याची प्रक्रिया. यामध्ये तुम्हाला तुमचा व्यवस्थितरित्या फॉर्म भरून झाल्याच्यानंतर तुम्हाला एक मोबाईल नंबरवरती मॅसेज येईल आणि तुमचा फॉर्म 1 ते 2 दिवसात अप्रूव्हल येईल. तर मित्रांनो, तुम्ही आमच्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून तुमच्यापर्यंत अशीच नवनवीन माहिती येत राहील आणि व्हिडिओला शेअर करा. तर पुन्हा भेटूया अशाच नवीन एक व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय हिंद.